धन्यवाद अभिषेक गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे गुरु अलिखित गुरु अशोक मामा यांनाही वंदन करतो हे अचानक आलं हे मला माहिती नव्हतं हो की मला असं काही बोलायचं वगैरे कारण प्रवीणचे डायलॉग असतील तेव्हा बोलायला जास्त मजा हो येते आता प्रवीणने काहीच लिहून दिलेलं नाही पण <laughs> मी स्वतःला भाग्यवान समजतो अशा करता बायोपिक अनेकांनी केला पण बायोपिक मधली व्यक्तिरेखा पुन्हा करण्याचा मान मिळालेला माझ्या माहितीनुसार मी एकमेव कलाकार असावा आणि माझ्याबरोबर अर्थातच दाते झालं काय की पहिल्या भागावरती रसिकांनी प्रचंड प्रेम केलं उदंड प्रतिसाद दिला चित्रपटाला पण आपण जेव्हा नाटक करतो तेव्हा नाटकात आजच्या प्रयोगात झालेली चूक उद्याच्या प्रयोगात आपल्याला सुधारता येते सावरता येते पण चित्रपटात तो चान्स नसतो जो दिगेसाहेबांच्या आणि गणपती बाप्पाच्या कृपेमुळे मला चित्रपटात पण मिळाला दुसरा चित्रपट जेव्हा करायचं ठरलं तेव्हा मी पहिला चित्रपट बरेचदा बघितला आणि एक अभिनेता म्हणून माझ्याकडनं काय त्रुटी आहेत काय आहे काय अजून करायला हवं तर काय अजून चांगलं झालं असतं याचा विचार मला करता आला आणि तो विचार भाग दोन मध्ये अंमलात आणता आला याबद्दल मी स्वतःला फार भाग्यवान समजतो अशी संधी फार कमी अभिनेत्यांना मिळाली असावी किंवा मिळत असावी चित्रपटाबद्दल मी बोलणं हो उचित ठरणार नाही चित्रपट तुम्ही पाहून त्यानंतर तुम्ही माझ्याशी बोलणं मला जास्त आवडेल पण आमचे निर्माते मंगेश देसाई आमचे दिग्दर्शक लेखक कथा पटकथा संवादकार प्रवीण तरडे यांनी पुन्हा एकदा हे शिवधनुष्य साहेबांच्या पाठिंब्यासह उचललेलं आहे आणि ते यशस्वी करण्यात ते यशस्वी त्यांनी केलेलं आहे असं आत्ता मी म्हणू शकतो चित्रपट अजून आलेला नसला तरी आशा करतो की ट्रेलर तुम्हाला सगळ्यांना आवडलेला आहे आणि हिंदी ट्रेलर बघायला आपण सगळे उत्सुक आहोत नऊ ऑगस्ट कधी एकदा उजाडतोय आणि कधी या चित्रपटाला मागच्यासारखाच तुडुंब प्रतिसाद मिळतोय याच्या प्रतीक्षेत आम्ही सगळेच आहोत आणि नाही मला आता काही सुचत आहे तुमचा आशीर्वाद पाहिजे बस आणि तुमचं प्रेम पाहिजे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा बेलायकन बटन दाबा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा